Audio Jungle. Audio Jungle.
MIDC police station गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 381/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 118(1), 115(2), 352, 324, 4, 3, 5 प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 22/4/2025 रोजी 8 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास गोंधळे वस्ती, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 23/4/2025 रोजी 4 वाजून 16 मिनिटाला. फिर्यादीचे नाव सिद्धेश्वर परशुराम भिसे, वयवर्ष 27, राहता न्यू शिवाजीनगर, गोंधळे वस्ती, सोलापूर. आरोपीचे नाव विशाल पाचंगे, अनिल पाचंगे, शंकर भिसे, राहता गोंधळे वस्ती, न्यू शिवाजीनगर, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील आरोपी क्रमांक 1 याचे टीव्ही केबल वायर तुटल्याच्या कारणावरून फिर्यादीस नमूद आरोपितांनी मिळून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून आरोपी क्रमांक 1 याने कोयत्याने व फिर्यादीच्या आत्याचा मुलगा मयूर वाघमोडे यास डोक्यात मारून फिर्यादीस व तसेच मयूर यास जखमी केले आहे व तसेच आरोपी क्रमांक 3 याने छोटा हत्ती चारचाकी वाहन क्रमांक MH 13 AN 7691 हिचे पुढील काचेवर दगड मारून वाहनाचे नुकसान केले आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 49 कटके हे करीत आहेत.